मित्रांनो, जय भीम हा कुठल्या जातीचा किंवा धर्माचा नारा नाही, तर मानवतेचा विचार आणि अन्यायाचा प्रतिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय राज्यघटनेमुळे आज प्रत्येक भारतीय नागरिक स्वातंत्र्यात जगत आहे. पाहिजे तो व्यवसाय करत आहे. कोणी डॉक्टर, वकील, इंजिनियर तर कोणी राजकीय क्षेत्रामध्ये ग्रामपंचायतच्या सदस्यापासून ते थेट पंतप्रधानाच्या पदापर्यंत पोहोचत आहे. असं असताना तरीसुद्धा आज कित्येकांना जय भीम बोलायची लाज वाटते. अशा मूर्ख लोकांसाठी मी एक कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे जय भीम बोलतांनी दादा लाजतोस कशाला. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या भीमरायांच्या नावावर तू भरत आहेस खिशाला. माझ्या भीमरायांच्या नावावर तू भरत आहेस खिशाला. मग जय भीम घालतानी दादा लाजतोस कशाला. मग जय भीम घालतानी दादा लाजतोस कशाला. बाबासाहेबांच्या कृपेने भेटली तुला बंगला आणि गाडी. बाबासाहेबांच्या कृपेने भेटली तुला बंगला आणि गाडी. तुझी पत्नी पण नेसते आज महागडी साडी. तुझी पत्नी पण नेसते आज महागडी साडी. भीमामुळे भेटली तुला खुर्ची इथे बसायला. भीमामुळे भेटली तुला खुर्ची इथे बसायला. मग जयभीम घालतानी दादा लाजतोस कशाला. मग जयभीम घालतानी दादा लाजतोस कशाला. भीमरायांच्या पुण्याईने मुलगा तुझा शाळेत जात आहे. भीमरायांच्या पुण्याईने मुलगा तुझा शाळेत जात आहे. स्कॉलरशिपच्या भरोशावर मोठा साहेब होत आहे. स्कॉलरशिपच्या भरोशावर मोठा साहेब होत आहे. सुटाबुटांच्या ड्रेसमध्ये दोन दोन पेन लावतोस खिशाला. सुटाबुटाच्या ड्रेसमध्ये दोन दोन पेन लावतोस खिशाला. मग जयभीम घालतानी दादा लाजतोस कशाला. मग जयभीम घालतानी दादा लाजतोस कशाला. शानमध्ये फिरत आहेस आणि करतो सारा थाट. शानमध्ये फिरत आहेस आणि करतो सारा थाट. बाबासाहेबांमुळेच गेला भाऊ तुझा सगळा बाट. बाबासाहेबांमुळेच गेला भाऊ तुझा सगळा बाट. मांजरासारखा जगत होतास, आता ताव मारतोय मिशीला. मांजरासारखा जगत होतास, आता ताव मारतोय मिशीला. मग जयभीम घालतानी.
दादा लाजतोस कशाला, मग जय भीम घालतानी दादा लाजतोस कशाला. ज्यांच्यामुळे वेड्या तू आज सुखाने जगत आहेस, ज्यांच्यामुळे वेड्या तू आज सुखाने जगत आहेस, त्या बाबासाहेबांच्या उपकारांना का तू विसरून जात आहेस? त्या बाबासाहेबांच्या उपकारांना का तू विसरून जात आहेस? खरा भारतीय आहेस ना मग सांग ओरडून जगाला, खरा भारतीय आहेस ना मग सांग ओरडून जगाला. आणि जय भीम घालतानी दादा लाजतोस कशाला, जय भीम घालतानी दादा लाजतोस कशाला. शब्दांक विशाल बर्फे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आपल्यावरती इतके आहेत, मुळात त्यांच्याशिवाय आपल्या आयुष्याचा गाडा पुढे धकणारच नाही. पण असो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता, महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.